नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, महिलांसाठी आनंदाची बातमी. आपल्या चॅनलच्या वतीने अशा महिलांचा शोध घेतला जात आहे ज्या महिलांना घरी बसून काम हवं आहे, घरात बसून काम करायचं आहे आणि पैसे कमवायचे आहेत. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केल्याने अशाच तुम्हाला कामाचे अपडेट मिळत राहतात. चला मग सबस्क्राईब करा. तर पहा, महिलांसाठी श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे आनंदाची बातमी. घरी बसून काम करण्याची संधी. दिवसातून 2 ते 3 तास काम केलं तरी आरामशीर 8 ते 10 हजार पगार तुम्ही कमवू शकता. सरकारमान्य कंपनी आहे. कंपनीच्या माध्यमातून माल तुम्हाला मिळणार आहे. कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल तरी तुम्हाला माल मिळेल आणि तयार माल तुम्हाला कंपनीला पाठवायचा आहे. घरी बसून काम करून पैसे कमवायचे आहेत. कोणाकोणाला करायचं आहे, त्यांनी काय करायचं आहे, तर दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. कामासंदर्भात अधिक माहिती जॉईन करून जाणून घेऊन काम जॉईन करायचं आहे. चला मग कॉल करा.